फिल्म व सिरियलमध्ये काम करण्याचे स्वप्न बाळगणाऱ्या गरीब व अल्पशिक्षित मुलींना फसवून त्यांच्याकडून वेश्यागमन करून घेणाऱ्या दोन पुरुष दलालांवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष भाईंदर पथकाने कारवाई करून त्यांच्या ताब्यातून चार पीडित मुलींची सुटका. दिनांक 2/2/2024 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष भाईंदर यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की वेश्या दलाल इसम नामे सुलेमान नारकाथोलू, व्यवसाय फिल्म प्रोड्युसर, राहणार मढ मार्वे, मलाड पश्चिम, मुंबई व त्याचा साथीदार चंद्राराज उर्फ मायकल मुत्तीपोग यांच्या संपर्कात हिंदी serial, web series, photoshoot व यूट्यूबमध्ये साईड हिरोईन म्हणून काम करणाऱ्या मुली आहेत. प्रोड्युसर सुलेमान नारकोथोल्लू यास गिरायकाने फोनद्वारे संपर्क साधला की तो हिंदी serial, web series, photoshoot व यूट्यूबमध्ये साईड हिरोईन म्हणून काम करणाऱ्या मुलींना मीरा भाईंदर, गोराई, बोरिवली, मुंबई, ठाणे, लोणावळा, दमन या परिसरातील लॉजमध्ये गिराईकास रूम बुक करावयास लावून किंवा गिरायकाच्या सोयीनुसार शॉर्ट टर्मसाठी एका मुलीचा वेश्यागमनाचा मोबदला व त्याचे कमिशन असे एकूण 40,000 रुपये घेऊन पुरुष गिरायकास वेश्यागमनासाठी मुली पुरवतो. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने कायदेशीर बाबींची पूर्तता करून बोगस गिराईक व दोन पंच बोलवून वेश्या दलाल सोलेमान नारकोथोलू यांनी सांगितल्याप्रमाणे banana leaf hotel, Indralok road, golden nest, Navghar, Bhayandar पूर्व या ठिकाणी पाठवून सत्यता पडताळून 4:15 वाजता छापा टाकला असता वेश्या दलाल आरोपी नामे सोलेमन रतनामय्या नारकोथोल्लू, वय 55 वर्ष व त्याचा साथीदार चंद्राराज उर्फ मायकल डेव्हिड मुत्तीपोगू, वय 22 वर्ष यांनी आपसात संगनमत करून चार पीडित मुलींना सोबत आणून वेश्यागमनासाठी प्रवृत्त करून वेश्यागमनाच्या बोलीवर रक्कम ठरवून स्वतःच्या उपजीविकेकरिता रक्कम वेश्या दलाल सोलेमोन नारकोथोलू यांनी स्वीकारल्याने त्यांना सापळ्यातील रोख रक्कम व इतर मुद्देमालासह ताब्यात घेऊन चार पीडित मुलींची सुटका केली. सदर बाबत ताब्यातील आरोपी नामे सोलेमन नारकोथोल्लू व त्याचा साथीदार चंद्राराज उर्फ मायकल मुत्तीपोगू यांच्या विरुद्ध सहाय्यक फौजदार रामचंद्र शिवाजी पाटील यांनी सरकारतर्फे दिल्याने फिर्यादीवरून नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 90/2024, भारतीय दंड संहिता 370(2) 3, 34 सह अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956चे कलम 4, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समीर अहिरराव, सहाय्यक फौजदार उमेश पाटील, सहाय्यक फौजदार रामचंद्र पाटील, पोलीस हवालदार किशोर पाटील, पोलीस शिपाई चेतन सिंग राजपूत, पोलीस हवालदार सम्राट गावडे, महिला पोलीस शिपाई अश्विनी भिलारे व महिला पोलीस शिपाई शीतल जाधव. सर्व नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष भाईंदर यांनी केली आहे.